पायी फुफाटा रुतल का.
महाराष्ट्रात अल्पावधीत लोकप्रिय ठरलेल्या व 3 कोटी लोकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या सातव्या वर्धापनदिनास हार्दिक- हार्दिक शुभेच्छा.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. हो, झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती.
शुभेच्छुक माननीय श्री सोमनाथ दत्तात्रय महाडिक साहेब, साई स्टोन क्रशर, विटा. आमच्याकडे क्रॅसेंट, प्लास्टर, सँड उपलब्ध करून मिळेल. संपर्क 9028240616 किंवा 9858731212.
तू दे दिलासा, तुफान पेटू देउरी. पायी फुफाटा.